नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शिक्षण महर्षींच्या गावातच विद्यार्थ्यांची शैक्षणिक वाट बिकट, खराब रस्त्यामुळे शिक्षणावर गदा. बहुजनांचे शिक्षण हे समाज परिवर्तनाचे खरे साधन असा मंत्र देणाऱ्या शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या गावातच आज विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागत आहे. ही अत्यंत वेदनादायी बाब आहे. ऐतवडे बुद्रुक येथील कर्मवीर भाऊराव पाटील हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय या परिसरातील शेखरवाडी, ढगेवाडी व ऐतवडे बुद्रुकमधील अनेक विद्यार्थ्यांचे हे शिक्षणाचे केंद्र आहे. मात्र शाळेकडे जाणारा सुमारे 2 ते 2.5 किलोमीटरचा मुख्य रस्ता पूर्णतः चाळण झाला असून अक्षरशः अपघाताचा सापळा ठरत आहे. या रस्त्यावर जागोजागी 1 ते 2 फूट खोल खड्डे पडले असून पावसाळ्यात तर परिस्थिती आणखीनच भीषण होते. परिणामी विद्यार्थ्यांना शाळेत पोहोचण्यासाठी 5 ते 6 किलोमीटरचा फेरा मारत पायी किंवा सायकलवरून जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. यामुळे अनेकदा लहान मोठे अपघात होत असून पालकांमध्ये तीव्र चिंता निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे हा रस्ता सुमारे 20 ते 21 वर्षापूर्वी माजी आमदार शिवाजीराव नाईक यांच्या पुढाकाराने बांधण्यात आला होता. त्या काळात शाळेचा विद्यार्थी पट मोठ्या प्रमाणात होता. मात्र गेल्या अनेक वर्षापासून रस्त्याची कोणतीही दुरुस्ती न झाल्याने त्याची दुरावस्था झाली असून याचा थेट परिणाम शाळेच्या विद्यार्थी संख्येवर होत असल्याचे ग्रामस्थ सांगत आहेत. शिक्षणासाठी घराबाहेर पडलेली मुले सुरक्षित पोहोचू शकत नसतील तर शिक्षण महर्षींच्या विचारांना ही मोठीच तडा देणारी बाब आहे. या रस्त्यावर असलेल्या ओढ्यावर अद्याप साकव नसल्याने पावसाळ्यात विद्यार्थ्यांचे हाल अधिक वाढतात. सदर रस्त्याची तातडीने दुरुस्ती करावी तसेच ओढ्यावर साकव पूल बांधावा अशी जोरदार मागणी परिसरातील पालक, विद्यार्थी आणि शेतकरी वर्गातून होत आहे. शासन व लोकप्रतिनिधींनी याकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्वरित उपाययोजना कराव्यात, अन्यथा भविष्यात कर्मवीर अण्णांच्या शाळेला विद्यार्थी दुरावण्याची भीती व्यक्त केली जात आहे. S News Maharashtra साठी राजेश कांबळे.
नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण सध्या आहोत वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक या ठिकाणी. या ठिकाणी कर्मवीर भाऊराव पाटील हायस्कूल ते ऐतवडे बुद्रुक असे एक 2-2.5 किलोमीटरचा हा रस्ता आहे. सदरचा रस्ता तुम्ही बघत आहात. इथून जवळजवळ 2 ते 2.5 किलोमीटर मुलांना या ठिकाणून शाळा जवळ पडते, पण रस्ता खराब असल्यामुळे मुलांना जवळजवळ 5 ते 7 किलोमीटरचा अंतर प्रवास करून शाळेत यावं लागतं. ज्या कर्मवीर पाटील यांनी शिक्षणाची गंगा संपूर्ण महाराष्ट्रात पसरवली, त्याच कर्मवीर अण्णांच्या गावातील विद्यार्थ्यांसाठी खडतर प्रवास करून शाळेत यावं लागत आहे किंवा शिक्षणासाठी झगडावं लागत आहे. त्यामुळे या शाळेच्या विद्यार्थ्यांची संख्याही कमी होत आहे आणि शाळेचा रस्ता चांगला नसल्यामुळे पालकांनी आपल्या मुलांना दुसऱ्या शाळेत टाकण्यात समाधान व्यक्त केलेलं आहे. आणि जर अशा प्रकारे जर शाळेसाठी विद्यार्थ्यांना झगडत असावं लागत असेल तर याचा दुर्दैव म्हणावं लागेल. चॅनलच्या वतीने मी अशी अपील करत आहे, सदरचा हा 2-2.5 किलोमीटरचा जो रस्ता आहे तो शासनाने लवकरात लवकर मंजूर करावे अशी मी विनंती करत आहे.
हां, मी ऐतवडे गावचा रहिवासी असून हा रस्ता ऐतवडे बुद्रुक ते कर्मवीर हायस्कूल नाईक साहेबांनी एक 40 फुटी रस्ता नाबार्ड याच्यातून मंजूर करून हा केलेला आहे. पण त्याची दुरवस्था अशी इतकी वाईट झालेली आहे की आज शाळेला जाणारे विद्यार्थी सगळेच बंद झालेले आहेत. कारण तिथं फूल एक नसल्यामुळे तिथं फुलावर पाणी येऊन इतकं मोठं पाणी येतं की डोंगरात पडलेला ठेंब हा सगळा ह्या वड्यापर्यंत येतो. त्यामुळे इतका जोरात येतो की एखाद्या वेळेला पूर्वी एकदा जीप वाहून गेली तिथनं आणि जीप वाहून जाऊन परत आता ते इतकं धोक्याचं झालेलं आहे की मी तिथलाच शेतकरी असल्यामुळं मला ती वडणी वगैरे देऊन मुलं त्या फुला ह्या वड्यावरून इकडं काढावं लागतंय, असं पाऊस येतोय. त्यामुळे ह्या वर्षी विद्यार्थीच सगळे संपूर्ण कमी झालेले आहेत, कारण शाळेला कोण जायलाच तयार नाही तिकडून. आणि पूर्वीपासनं इतक्या हालापेष्टात जाऊन मुलं शिकली, पण आता सगळी सोयी असून देखील त्या फुलाअभावी आणि रस्त्याअभावी मुलं जाईना झाल्यात. सगळी शाळेची मुलं, कर्मवीर अण्णांच्या शाळेची मुलं बंद व्हायला लागल्यात. तरी त्याची दुरुस्त करून फूल वगैरे बांधून शाळेला रस्ता करून द्यावा ही नम्रतेची सगळ्या गावकऱ्यांची, ग्रामस्थांची विनंती आहे.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.